नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बच्चूभाऊ कडू आपल्या शेतकरी नेते शेतकरी बांधवांचे लढवय्ये नेते असे बच्चूभाऊ कडू जे आहेत तर त्यांना बावन चंद्रशेखर बावनकुळे यांनी दुटप्पी नेते असं म्हटलेलं आहे. तर मग नक्की दुटप्पी नेते कोण आहेत, बच्चूभाऊ कडू आहेत की बावनकुळे आहेत, याबद्दलचं थोडंसं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. मित्रांनो, सर्वात अगोदर शेतकरी बांधवांसाठी जे नेते आहेत बच्चूभाऊ कडू यांना सर्व शेतकरी बांधवां बांधव नेहमी सलामच करतात आणि शेतकरी बांधवांचा नेहमी आधार सपोर्ट सर्व काही बच्चूभाऊ कडूंना आहेतच. याविरुद्ध आता बावनकुळे जे आहेत तर या बावनकुळेंनी काय सांगितलेलं आहे, बावनकुळेंचं वाक्य काय आहे, मी स्वतः ज्यावेळेस बच्चूभाऊ कडूंनी आंदोलन केलं त्यावेळेस मी स्वतः तेथे गेलो, त्यानंतर स्वतः पाहणी केली, जे काही आंदोलन चालू होतं त्याची मी स्वतः पाहणी केली, तेथे तेथील जे काही शेतकरी बांधव आंदोलनाला बसलेले होते त्यांना मी स्वतः धीर दिला, बच्चूभाऊ कडूंना मी स्वतः आश्वासन दिलं. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काही आश्वासने दिली होती, जे काही लेखी स्वरूपामध्ये जे काही पत्र दिलेलं होतं ते मी स्वतः तेथे वाचून दाखवलं. आणि आमचं शेतकरी सरकार जे आहे तर ते शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार. त्यानंतर आमच्या सरकारने जे काही आश्वासने दिलेले आहे विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व आश्वासने आमचं सरकार पूर्ण करणार. आणि शेवटी काय म्हणाले तर बच्चूभाऊ कडू हे दुटप्पी आहेत. मग नक्की दुटप्पी आहे तरी कोण? मित्रांनो, आता बावनकुळे साहेब तुम्ही असं म्हणताय की बच्चूभाऊ कडू दुटप्पी आहेत, परंतु आम्हाला शेतकरी बांधवांना आमच्या शेतकरी बांधवांना आश्वासन कुणी दिलं? तुम्ही दिलं, तुमच्या सरकारने दिलं. त्यानंतर आमच्या शेतकरी बांधवांना कर्जमाफीचं आश्वासन कुणी दिलं? सरकारने दिलं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणार असं कोण म्हटलं? तुमचं सरकार म्हटलं. त्यानंतर शेतकरी बांधवांना वीस टक्के अनुदान देणार, एम एस पीवरती वीस टक्के अनुदान कोण देणार होतं? सरकार देणार होतं. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ कोण करणार होतं? सरकार करणार होतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या रकमेमध्ये जो काही आता पंधराशे रुपयांचा हप्ता भेटतोय तो पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये कोण करणार होतं? सरकार करणार होतं. ही सर्व आश्वासने कुणी दिली? सरकारने दिली. आणि मग या सर्व आश्वासनांवरती विश्वास ठेवला आमच्या शेतकरी बांधवांनी. या सर्व आश्वासनांवरती विश्वास ठेवून भूतो ना भविष्य असं निवडून कोणी दिलं? शेतकरी बांधवांनी या सरकारला दिलं. आणि मग आता शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, सातबारा कोरा करण्याची वेळ असेल, एम एस पीवरती वीस टक्के अनुदान असेल, लाडक्या बहिणींच्या हप्त्यामध्ये वाढ असेल, त्यानंतर नमो शेतकरी योजनेमध्ये योजनेच्या रकमेमध्ये वाढ असेल आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल. आता ही करण्याची वेळ कुणाची आहे? सरकारची आहे. आणि अशातच आता भूतो ना भविष्य असं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा शेतकरी बांधवांनी भूतो ना भविष्य असं निवडून दिल्यानंतर सुद्धा दोन अधिवेशने झाली, हिवाळी अधिवेशन झालं, त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा झालं आणि हे सर्व अधिवेशन झालेले असताना या अधिवेशनांमध्ये एकाही नेत्याने, एकाही पक्षातील ने नेत्याने, महत्त्वपूर्ण जे काही नेते आहेत, एकाही नेत्याने शेतकऱ्यांच्या कर्जावर कर्जमाफीवरती, एम एस पीवरती, वीस टक्के अनुदानावरती, लाडक्या बहिणींवरती, त्यानंतर नमोच्या निधीमध्ये वाढ करण्याबद्दल असेल, एकही वक्तव्य शेतकरी बांधवांच्या हिताचं केलं नाही, एकही जी आर काढला नाही, एकाही गोष्टीमध्ये वक्त एकाही गोष्टीमध्ये सकारात्मकता तेथे दाखवली नाही. आणि मग असं असताना दुसरीकडे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणजेच बावनकुळे साहेबांचे साहेब पंत साहेब मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, तर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस आषाढी एकादशी निमित्त पांडुरंगाच्या महापूजेसाठी गेले आणि तेथे खरोखर पांडुरंगाची महापूजा करण्याचा नैतिक अधिकार हा मुख्यमंत्री साहेबांना होता का, तर अजिबात नव्हता असंच मी म्हणेल, संपूर्ण शेतकरी बांधवांच्या वतीने मी म्हणेल. कारण पांडुरंगा शेतकरी बांधव कोण असतो, विठुरायाचा भक्त असतो. शेतकरी बांधव स्वतःची कामे टाकून स्वतः सर्व जी काही सुखदुःखे आहे ते विसरून पांडुरंगाच्या भेटीसाठी पायी दिंडी चालत गेला. तेथे गेल्यानंतर महापूजेचा मान जो आहे तर तो माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटला. परंतु जे शेतकरी बांधवांच्या मनातील प्रश्न आहे तेच विठुरायाच्या मनातील प्रश्न आहेत. आणि ज्यावेळेस महापूजा झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी भाषण केलं त्यावेळेस त्यांनी सं कोणताही मुख्यमंत्री असू दे तो शेतकऱ्यांवरती नक्कीच बोलतो भाषणामध्ये, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी अगदी दोन वाक्यात बोललेलं आहे की पांडुरंग मला पांडुरंग मला आशीर्वाद देईल की मी शेतकरी बांधवांच्या हिताचे निर्णय घेईल. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला पांडुरंगाने एवढा मोठा मुख्यमंत्री पदाचा मुकुट दिलेला असताना सुद्धा तुम्ही अजून पांडुरंगाकडे काय अपेक्षा ठेवतायत? पांडुरंगाने तुम्हाला एवढा मोठा मुख्यमंत्री पदाचा मुकुट दिलेला आहे, मुख्यमंत्री पदावरती जे बसवलेलं आहे तर ते पांडुरंगानेच बसवलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा तुम्ही म्हणताय की पांडुरंग मला आशीर्वाद देईल की मी शेतकरी बांधवांच्या हिताचे निर्णय घेईल. फक्त मुख्यमंत्री साहेबांचा एक जी आर काढण्याचा उशीर आहे, एक सही करण्याचा उशीर आहे, सर्व शेतकरी बांधवांचे प्रश्न हे आपोआप मिटणार असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब तेथे सुद्धा पांडुरंगाच्या चरणी सुद्धा त्यांनी स राजकीय उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे प्रश्नाला. आणि एवढं असताना शेतकरी बांधवांचे जे काही शेतकरी बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते त्या शेतकरी बांधवांना जर आपण विचारलं की तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचं जे भाषण होतं, जे वक्तव्य होतं ते ऐकलं का, तर सर्व शेतकरी बांधव असंच म्हणतात की आम्हाला ते भाषण ऐकण्याची खरोखर इच्छा नव्हती. आणि आपण जर देवेंद्र फडणवीस साहेबांचे ते भाषण करताना चेहरा पाहिला किंवा त्यांचे जे हावभाव पाहिले त्यामध्ये असं स्पष्ट त्यांना सुद्धा समजत होतं की आपण चुकीचं वागलेलं आहोत, आपण शेतकरी बांधवांसाठी काहीतरी चुकीचा निर्णय घेतलेला आहे. हे हावभाव त्यांच्या चेहऱ्यावरती सुद्धा होते, फक्त ते शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत नाही किंवा बोलून दाखवत नाही. त्यांना मनोमन सुद्धा हे वाटतंय की मी शेतकरी बांधवांसाठी जे करतोय ते चुकीचं करतोय.
मित्रांनो, आता एवढं असताना सुद्धा बावनकुळे साहेब म्हणताय की बच्चूभाऊ कडू हे दुटप्पी आहेत. मग आता नक्की दुटप्पी कोण, बच्चूभाऊ कडू आहेत की बावनकुळे साहेब आहेत? बावनकुळे साहेबांनी जी आश्व बावनकुळे साहेबांनी जरी स्वतः दिली नसतील तर त्यांच्या पक्षातील नेत्यांनी, वरिष्ठ नेत्यांनी आश्वासने दिलेली आहेत शेतकरी बांधवांना. निवडणुकीपूर्वी आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करू, आम्ही शेतकऱ्यांना एम एस पीवरती वीस टक्के अनुदान देऊ, नमोच्या निधीमध्ये वाढ करू, त्यानंतर लाडक्या बहिणींच्या रकमेमध्ये वाढ करू. परंतु शेतकरी बांधवांची ज्यावेळेस शेतकरी बांधवांसाठी योग्य निर्णय घेण्याची वेळ आली त्यावेळेस मात्र कुठलाही नेता त्यामध्ये निर्णय घेत नाहीये किंवा हे सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी कुठलाही निर्णय घेत नाही. आणि अशात बावनकुळे साहेब तुम्ही म्हणताय की बच्चूभाऊ कडू हे दुटप्पी आहेत. बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांसाठी लढवय्ये नेते आहेत, शेतकऱ्यांच्या हितासाठी ते लढताय आणि हे सर्व जे काही करताय, बच्चूभाऊ कडूंनी अन्नत्याग आंदोलन देखील केलं, ते फक्त शेतकरी बांधवांच्या हितासाठीच केलं. त्यानंतर अपंग असेल सर्वांसाठी ते लढताय आणि आमच्या शेतकरी बांधवांसाठी जो एकमेव लढवय्ये नेता आहे ते आहेत बच बच्चूभाऊ कडू. आणि त्या बच्चूभाऊ कडूंना आज तुम्ही हे जे काही बोलतायत की बच्चूभाऊ कडू दुटप्पी आहेत, हा द्वेष, हा जो दुटप्पीपणा आहे, हा दुटप्पीपणा तुमच्या मनामध्ये आहे, बच्चूभाऊ कडूंच्या मनामध्ये नक्कीच नाही. मित्रांनो, आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये सर्व सगळी काही परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे सर्व ऐकून तुम्हाला काय वाटतंय की आपल्या राज्यातील आपल्या शेतकरी बांधवांसाठी लढणारे आपल्या शेतकरी बांधवांचे नेते, लढवय्ये नेते बच्चूभाऊ कडू दुटप्पी आहेत की बावनकुळे आहेत हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांना तुम्हाला महत्त्वाचा मोलाचा संदेश असेल, शेतकरी बांधवांना आता तरी एकत्र या. हे आपण जे जाती जातीमध्ये वाटले गेलो आहोत शेतकरी बांधव, ते जातीमध्ये न वाटता शेती ही शेतकरी ही एक जात बनवा, शेतकरी बांधवांची एक जात बनवा. आणि जर तुम्ही एकत्र आले नाही, जर तुम्ही संघटित झाले नाही तर आपला कोणीही वाली राहणार नाही, आपल्या हक्कासाठी लढणारं कोणीही राहणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे बच्चूभाऊ कडूंनी जे काही शेतकरी बांधवांसाठी आता पदयात्रा काढलेली आहे यामध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हा. आपल्या मनातील द्वेष हा सरकारपर्यंत पोहोचू द्या. आपण जर एकत्र आलो, आपण जर एकत्रितपणा दाखवला तर सरकारला घाम फुटेल आणि शेतकरी बांधवांच्या हक्काचे निर्णय नक्कीच हे सरकार घेईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.